नमस्कार मित्रांनो, मी केतन कदम, Pravas Ketan Cha YouTube चॅनलवरती मित्रांनो तुमच्या सर्वांचं दुपार दुपार स्वागत करतो. साईमय दुपार मित्रांनो, आज आपण थंबनेलवरनं कळालं असेल, आज आपण एका नवीन मार्केटला भेट द्यायला आलो. नवीन म्हणजे जुनाच मार्केट आहे. आता गणपती बाप्पाची चाहूल लागलेली आहे, तर सर्वांची कोकणवासियांची, मुंबईकरांची गणपती बाप्पाची शॉपिंग चालू झालेली आहे. तर याच्या आधीचा आपण मार्केटचा व्हिडिओ केला होता, तो म्हणजे आपण मस्जिद बंदरचा लोहार चाळ भुलेश्वर मार्केटचा केला होता. आता आपण मार्केटचा व्हिडिओ करणार आहे, तो म्हणजे दादर मार्केटचा करणार आहे. तर दादर वेस्टला मित्रांनो खूप सुंदर अशी दुकानं भरलेली आहेत. आता पाठी बघू शकता, माळा वगैरे लावलेल्या आहेत तिकडे, बाजूला मकर वगैरे देखील आहेत. हे बघा, ह्या साईडला मकर वगैरे देखील आहे. तर यांची प्राईस वगैरे आपण जाणून घेऊया. मग भुलेश्वर मार्केट आणि दादर मार्केटमधला आपल्याला फरक जाणून घेईल. जे दादर साईडला, विरार साईडला जे राहतात त्यांना जवळ जे पडेल त्या मार्केटला ते लोक व्हिजिट करू शकतात. त्यांच्यासाठी हा व्हिडिओ असेल. सो व्हिडिओला कंटिन्यू बघा, व्हिडिओला जरा देखील स्किप करू नका आणि व्हिडिओ आवडल्यावर लाईक करायला विसरू नका मित्रांनो. जेवढ्या जास्त होईल तेवढा सबस्क्राईब करा. तर चला आता मार्केट फिरायला सुरुवात करूया आणि मग नंतर मग पूर्ण मार्केटचे रेट जाणून घेऊया. सो चलो, पटेल बुक स्टोअरच्या आपण पुढे आलो आहे आणि हे बघा, हे तोरण लावलेलं आहे, म्हणजे आंब्याचा पान आणि गोंडे असे दाखवलेले आहे, जे आपण दसऱ्याला आणि गणपती बाप्पाच्या आगमनाला वगैरे पण देखील जास्त लावतो. आणि हे तोरण असे लावलेले आहेत, हे बघा. आणि खरंच खूप सुंदर असं तोरण बनवलेलं आहे. तर हे तोरण आपल्याला भुलेश्वर मार्केटला वगैरे बघायला भेटले नव्हते, ते तोरण आपल्याला दादरला बघायला भेटले. हे बघा किती सुंदर बनवलं आहे बघा. तर दादाकडून प्राईस जाणून घेऊया आपण. दादा, कसे आहेत माळा या?
काय हे 150ला, 150.
150ला एक,
150 आहे, 200 रुपये आहे.
ही 200 रुपयाला.
250ला आहे.
हे बघा, ही 250 रुपयाला, ही 200ला आहे, ही 150ला आहे.
500 रुपये जोडी दोन.
हे बघा, 500 रुपयाला जोड आहे.
500.
आणि आपण भुलेश्वरला गेलेले तर मित्रांनो हे दोन मार्केटचे आपल्याला भाव जाणून घ्यायचे असतात. हे 500 रुपयाला जोड आहे. आणि हे बघा, हे पाठी बॅकग्राऊंडला तुम्ही गोंडे वगैरे देखील लावू शकता.
60 रुपये डझन सिंगल.
हे डझन कसं, हे डझन पण भेटतं
720.
730, 720.
720, 60 रुपये.
हे बघा, हे पुन्हा डझनप्रमाणे तुम्हाला 720 प्रमाणे देखील पडतो. आणि वेगवेगळे कलर देखील तुम्ही डझन घेऊ शकता, म्हणजे दोन दोन जोड्या देखील घेऊ शकता. हे बघा, आणि खरंच खूप सुंदर असे माळा दिलेले आहेत, त्याचे वेगवेगळे कलर्स तुम्ही घेऊ शकता. हे खाली पण इथे कलर्स ठेवलेले आहे, इथे देखील फ्लॉवर्स वगैरे देखील ठेवले आहेत. हे बघा, हे वेगवेगळ्या प्रकारचे फ्लॉवर. हे कसं डझन?
60 रुपये डझन.
हे बघा, हे 60 रुपये डझन, म्हणजे कोणते वेगवेगळ्या प्रकारचे फुलं तुम्ही घेऊ शकता, जे 60 रुपये डझनप्रमाणे तुम्हाला भेटतील.
पाच डिझाईन आहे.
हे बघा किती सुंदर आहेत बघा.
5 डिझाईन त्याच्यामध्ये.
हे बघा, दादाने 5 असे डिझाईन दाखवलेत आपल्याला. हे हे पाच डिझाईन आहे, ते तुम्ही पाच डिझाईन वेगवेगळ्या याच्यामध्ये डझनमध्ये घेऊ शकता. तर काकांचे दुकान आहे ते मित्रांनो आयडल बुक स्टोअरच्या इथून तुम्ही या गल्लीतून आलात ना की इकडे या काकांचं एक छोटंसं दुकान आहे आणि खरंच खूप सुंदर अशा माळाने काकांनी देखील इथे ठेवलेलं आहे. तर बघू आता माळा वगैरे बघून झाले, आता आपण पुढे जाऊया. हे बघा ग्रीन कलर देखील आहे इकडे. सो चलो, हे बघा इथे कंटी वगैरे देखील ठेवलेलं आहे. हे बघा सुंदर असं माळ वगैरे ठेवलेलं आहे तिकडे आणि प्राईस वगैरे देखील आपण जाणून घेऊया. त्यानंतर गणपतीचे पडदे वगैरे देखील इथे ठेवलेले आहे. मीटरप्रमाणे पडदे इकडे भेटेल तुम्हाला. आणि त्याच्यानंतर इथे जे आपण डोरला पण जे कंटा वगैरे सोडतो ना तसे इथे ठेवलेलं आहे. आता याची प्राईस देखील इथे लिहिलेली आहे. हे बघा 620ला आहे, हे 620ला आहे. त्याच्यानंतर हे 500 रुपयाला आहे आणि हे खरंच खूप सुंदर असं बनवलं आहे बघा. म्हणजे डोरच्या नाही तर गणपती बाप्पाच्या मखराच्या बाजूला देखील तुम्ही सुंदर प्रकारे असं सजवू शकता. त्याच्या बाजूला हे पण एक गोंड्या टाईप आहे बघा, याची प्राईस देखील तुम्हाला इथे 600 रुपये दिलेले आहे. त्यानंतर हे काहीतरी एक नवीन युनिक वाटतंय बघा, म्हणजे गणपती बाप्पाच्या बाजूला असं दोन साईडला तुम्ही हे ठेवू शकता. त्याची प्राईस देखील 80 रुपीज आहे माझ्या मते, म्हणजे स्वस्तच आहे मित्रांनो, कारण काय बघा किती सुंदर बनवलं आहे बघा ते. आणि वरती हा गोंडा आहे, त्याच्यानंतर ही लेन दिलेली आहे. त्यानंतर फुलांच्या देखील माळा आहेत. हे बघा फुलांच्या माळा देखील आहे, ते 300 रुपये प्रमाणे आहेत आपल्याला इकडे भेटतील. हे बघा, तर आता सर्व रेट सांगणार नाही कारण का आता आपणच गर्दीच्या टायमाला आलेलो आहे. बघा ही पण फुलांचे गोंडे खूप सुंदर दिलेले आहेत, जे तुम्हाला 300 रुपये प्रमाणे पडतील. आणि इकडे पडदे वगैरे आहेत, सो पडदे तुम्हाला मीटरप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. आता आतमध्ये गर्दी आहे, सो आतमध्ये जाणार नाही, बाहेरचं तुम्हाला दाखवलं. हे पण स्टोअर तुम्ही जसं या काकांच्या स्टोअरच्या पुढे आलात ना की इकडे हे स्टोअर आहे, सो तुम्ही इकडे व्हिजिट करून तुम्हाला इकडे प्राईस वगैरे तुम्ही जाणून घेऊ शकता. ऑलमोस्ट एक छोट्या मोठ्या प्रोडक्टची तर मी प्राईस तुम्हाला सांगितली, बाकी आतमध्ये जाऊन तुम्ही स्वतः प्राईस करू शकता. मित्रांनो लाईटच्या दुकानाशी इथं आलो होतो आणि लाईटच्या दुकानाजवळ तुम्ही प्राईस बघू शकता तोरणांची, तर 300 रुपये दिलेले आहे आणि इथे 250 दिलेले आहे. तर 104 बल्बची लाईट्स आहे ती 250ला आहे. त्याच्यानंतर हे बघा 300 रुपयाला आहे, 400 रुपयाला आहे. याच्यामध्ये 112 बल्ब, म्हणजे खरंच खूप स्वस्त लाईट्स आहेत इकडे देखील. आणि हे बघा हे काहीतरी युनिक काहीतरी नवीन आहे बल्ब्स पंत्यांमध्ये देखील इकडे अवेलेबल आहे लाईट्स तुम्हाला, जेणेकरून ज्यांची पण प्राईस 200 रुपये आहे तुम्हाला. सो हे बघा हे नवीन नवीन काहीतरी एक युनिक काहीतरी दादरमध्ये आपल्या मार्केटमध्ये आपल्याला बघायला भेटलं. हे बघा म्हणजे बाप्पाच्या आपण मंडपीला वगैरे बोलू शकता, म्हणजे आमच्या साईडला राजापूर साईडला तर खेड साईडला तर मंडपीच बोलतात, पण मोस्टली आमच्या इथं लावत नाही, पण राजापूर साईडलाच मंडपी वगैरे मालवण साईडला मंडपी लावतात. त्याच्यामध्ये खरंच बॅकग्राऊंडला खूप सुंदर दिसतं. हे बघा हे 200ला आहे.
आणि हे काहीतरी नवीनच बघायला भेटलं आपल्याला यावेळी बघा. म्हणजे बॅकग्राऊंडला खरंच खूप सुंदर अशी डिझाईन भेटेल आपल्याला. आणि पंत्यांचं तर खरंच काय खूप बघण्यासारखंच आहे. म्हणजे पुढे आपण टेबलच्या पुढे देखील हे लावू शकतो. तर पुढे स्पॉट वगैरे देखील आहे. आणि ह्याच्यामध्ये बघा, हे एक सुंदर काहीतरी ज्याच्यामध्ये लाईट्स वगैरे दिलेले आहे बघा. म्हणजे तुम्हाला कळून पण नाही येणार ह्याच्यामध्ये लाईट्स लावलेले आहे. पण या जरीमध्ये पूर्ण लाईट चमकते बघा, हे बघा. त्याच्यानंतर इथे स्टार वगैरे देखील आहेत, त्याच्या इथे स्टार्स आहेत. ते पूर्ण दुकान आहे बघा. झुंबर वगैरे देखील, म्हणजे बाप्पाच्या डोक्याच्या वरती देखील आपण सुंदर असा झुंबर सजवू शकतो. हे काहीतरी युनिक आहे, हे आपलं घेतलं पाहिजे. बघू चला, बाकी अजून पूर्ण मार्केट फिरायचं आहे. आता छबिलदासच्या गल्लीतून बाहेर निघालो, तर ह्या साईडला बघू काय दिसतंय. चलो, 3-4 दुकानं फिरलो मित्रांनो आणि एवढी अफाट गर्दी आहे दादरला. नेमकं 15 ऑगस्टला आलोय. व्हिडिओ करायला दुसरे आलो होतो, पण त्या व्हिडिओला भेटला नाही करायला, कारण का खूप गर्दी होती. तर ती व्हिडिओ आपण उद्या परवामध्ये करून घेऊच नक्की. तर विचार केला दादरला आलो तर दादरचे आपण एक गणपती बाप्पाची डेकोरेशनची व्हिडिओ बनवू. पण आता 3-4 दुकानं फिरलो, एवढी अफाट गर्दी, एवढी अफाट गर्दी आहे ना मित्रांनो, तर व्हिडिओ व्यवस्थित करायला भेटत नाही आहे. पण छोटे मोठे काही ना काही ना मी तुम्हाला सीन दाखवत जाईन, रेट दाखवत जाईन, गणपती बाप्पाचे डेकोरेशनचं सामान तुम्हाला प्राईस वगैरे तुम्हाला सांगत जाईन, तर जेणेकरून तुम्हाला देखील माहिती पण दिसेल आणि माहिती पडेल. तर आता मकर वगैरे लाईट्स वगैरे सर्व झालं. आता मकर बघूया अजून कुठे आपल्याला बघायला भेटेल का, म्हणजे मकरची देखील प्राईस तुम्हाला कळेल. कारण दादरला मकर हे खूप चांगल्या दरात आणि योग्य दरात भेटले जातं असं मी ऐकलं होतं आणि बघितलं पण होतं, पण कधी असं घेतलं नव्हतं. सो आपण व्हिडिओमधून जाणून घेऊया. हे बघा, ही गावी जायची तयारी चालू झाली आहे मित्रांनो. आणि दादर मार्केटला गर्दी बघू शकता किती झाली आहे. म्हणजे इकडे तुम्हाला ड्रेसेस वगैरे पण भेटतील. त्याच्यानंतर इथे भांडी वगैरे देखील आहेत, बॅग्स वगैरे देखील आहेत, टॉईज वगैरे पण इथे ठेवलेले आहेत. तर एवढी गर्दी झाली ना, एवढी गर्दी झाली आहे ना. हे 15 ऑगस्टची थीम होती म्हणून ते सर्व कपडे वगैरे आहेत, ते अजून काढले नाहीत वाटतं. त्याच्यानंतर हा पूर्ण मार्केट भरला आहे बघा किती. हे बघा, इकडे ड्रेस वगैरे देखील आहेत. तर सर्वांची ती शॉपिंग चालू आहे, वॉलेट्स वगैरे देखील आहे. तर बाहेर जसे स्टोर्स आहे तसे दुकानामध्ये देखील स्टोर आहेत, फक्त प्राईस रेंजमध्ये त्यांचा फरक असतो. आणि ह्या साईडला ते क्लिप्स वगैरे मुलींचे कॉस्टमिक काय आपलं ह्याचे प्रोडक्ट्स ठेवलेले आहेत, म्हणजे चाप वगैरे सर्व ट्रॅक्स वगैरे देखील आहेत इथे. त्या मानाने खरंच खूप गर्दी आहे आणि 15 ऑगस्ट असल्यामुळे आज जास्तच गर्दी झाली आहे. तर बघू पुढे अजून काय गणपती डेकोरेशनचं सामान आपल्याला बघायला भेटत आहे का. दुकानामध्ये आलो होतो मित्रांनो आणि दुकानामध्ये कंट्या आहेत. हे बघा, हे 200 रुपयाला कंटा आहे आणि खरंच खूप सुंदर कंटी आहे. त्याच्यानंतर अजून इथे एक कंटी आहे, म्हणजे सेमच आहे, 200-200 रुपयाला कंट्या आहेत ह्या. आणि गर्दी बघू शकता, या गर्दीमध्ये एवढं सर्व सांगणं मित्रांनो खूप भारी पडतं आहे. त्यानंतर मोठ्या कंट्या देखील आहेत. हे बघा, ह्या छोट्या कंट्या आहेत ज्या ह्या बघ 200-200 रुपयाला आहे बघा. आणि कंटी बाग इथे सुंदर बनवलेले आहे, इथे देखील आहेत. ह्या पण 150-150च्या कंट्या आहेत. हे बघा, गुलाबाची पण कंठी आहे इकडे, हे पण 250 250 300ला कंठी आहे ही. तर इथे पूर्ण पूजेचं सर्व सामान आहे इकडे. हे बघा, आणि उंदीर मामा बघा काय युनिक मस्त फिरतोय बघा. खरंच खूप सुंदर सुंदर कंठ्या ठेवलेल्या आहेत इकडे. तर येऊन व्हिजिट करून तुम्ही खरंच दादरला वेगवेगळ्या प्रकारच्या कंठ्या तुम्ही परचेस करू शकता. आणि पूर्ण पूजेचं सामान देखील आणि गौरीचे मुख वगैरे देखील इथे ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर हे बघा, आता गोकुळाष्टमी येते तर त्याचे देखील दागिने वगैरे इथे ठेवलेले आहेत.
कल रहेगा.
बघा, 40 रुपये प्रमाणे
कॉटन मला वाटतं कॉटन मध्ये नाही ते. हे सगळे कॉटनच आहेत ताई.
सर्व पूजेचं सामान भेटेल तुम्हाला इकडे. आणि फेटे वगैरे देखील, गणपती बाप्पाचे फेटे वगैरे देखील इथे अवेलेबल आहे. छोटे गणपतीपासून ते मोठ्या गणपतीचे पूर्ण फेटे अवेलेबल आहेत. हे बघा, इकडे देखील पूर्ण फेट्यांची डिझाईन इकडे दिलेली आहे. तसंच श्रीकृष्णाचे कपडे वगैरे देखील इकडे दिलेले आहेत. हे बघा, तर सर्व होलसेल दरामध्ये तुम्हाला भेटेल हे. सो चलो पुढे बघू आता अजून काय भेटतंय. एका स्टोअरला व्हिजिट केलं होतं आणि स्टोअरमध्ये बघू शकता गणपती बाप्पाची किती सुंदर मूर्ती दागिन्यांनी सजवलेलं आहे बघा. हे बघा किती सुंदर दागिने घातलेत बघा बाप्पाला. आणि जास्वंदाचा फूल देखील खूप सुंदर घातलाय. जसं गणपती बाप्पाला सजवलंय तसंच गौरी मातेला देखील खूप सुंदर प्रकारे सजवलेलं आहे. आणि खरंच खूप सुंदर असे दागिने घातलेले आहेत गौरी मातेला. आता हे जे कंटी वगैरे जे घातले ना सर्व दागिने, हे तुम्हाला या स्टोअरमध्ये भेटून जाते. स्टोअरचा ॲड्रेस वगैरे मी तुम्हाला इकडे डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला ॲड्रेसचं नाव दिसत असेल. सो स्टोअरला व्हिजिट करा. आता मी कंट्यांचे प्रकार दाखवतो तुम्हाला. तेव्हा इथे वेगवेगळ्या प्रकारच्या कंट्या ठेवलेल्या आहेत. जसं की आता ही देखील कंट्या म्हणजे ही 1 फुटाच्या गणपती बाप्पाची आहे, 2105ला, म्हणजे वेगळी प्राईज आहे. ही उंच 1 फुटाची उंचीची आहे 280ला, म्हणजे साध्या साधी पण आहेत आणि थोडे महागातल्या देखील आहे 2105ला. म्हणजे खरंच खूप सुंदर सुंदर कंट्या बनवलेल्या आहेत. आणि बाप्पाचा हार वगैरे देखील इथं खूप सुंदर बनवलेला आहे बघा. इथे देखील मोठा हार बनवलेला आहे, म्हणजे मोठे बाप्पा असतील तर त्यांचा देखील खूप सुंदर असा हार बनवला. म्हणजे गौरी मातेचे तुम्हाला सर्व काही भेटून जाईल इकडे. आणि खरं बाप्पाची मूर्ती खूप सुंदर प्रकारे सजवलेलं आहे. पाठीमागे बघू शकता तुम्ही, इथं उंदीर मामा वगैरे देखील आहेत. सो हे बघा, आणि मार्केटला आता सध्या तर गर्दी खूपच झालेली आहे. इथे देखील कंट्या वगैरे ठेवलेल्या आहेत. हे बघा किती सुंदर सुंदर कंट्या आहेत बघा. जी प्राईज लावली नाही आहे, पण पुढे जाऊन बघू आपण व्यवस्थित प्राईज वगैरे मी तुम्हाला सांगेन. सो चला, गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, अजून एका दुकानामध्ये भेट केली आणि दादा मराठी मुलगा आहे दादा. आणि आपल्या पाटावरती वगैरे गणपतीच्या पाठीमागे जर आपण पडदा वगैरे ठेवायचा असेल ना तर प्राईज रेट ठेवलेले आहे. हे जसं 200 रुपयाला आहे, ह्या साईडला 80 रुपयाला कपडा आहे, 70 रुपयाला कपडा आहे. आणि हे बघा, हे म्हणजे आपण छोटी मूर्ती वगैरे जर ठेवायची असेल तर या कपड्यांवरती व्यवस्थित ठेवू शकतो, शेल्यावरती ठेवू शकतो. ते बघा, हे पण सुंदर प्रकारे डिझाईन वगैरे केलेली शेले आहेत असे इकडे.
गोलमध्ये देखील आहे. जसं आपण आपला कळस वगैरे ठेवू त्याच्यावरती देखील आपण कळस याच्यावरती ठेवू शकतो. असं सुंदर डिझाईन बनवलेलं आहे. आता श्रीकृष्ण जयंती आली आहे तर श्रीकृष्णाचे देखील इकडे कपडे वगैरे देखील असे म्हणजे आपल्याला वस्त्र वगैरे देखील भेटून जाईल. खूप गर्दी आहे, खूप गर्दी आहे. आणि अजून एक स्टोर दुकान भेटलं होतं तिथे मित्रांनो स्वामींच्या खरंच खूप सुंदर मूर्त्या आहेत. हे बघा, इथे तुम्हाला लहान फेटे वगैरे देखील भेटते, जे बाबा साईबाबांच्या वगैरे तुम्ही डोक्यामध्ये वगैरे घालू शकता. सुंदर असे दागिने ठेवलेले आहेत. हे बघा, पाळणा देखील आहे इकडे सुंदर असा, पावलं देखील आहे जे मोस्टली दिवाळीमध्ये जास्त यूज होतात. आणि स्वामींच्या मूर्त्या खरंच खूप सुंदर सुंदर मूर्त्या केलेल्या आहेत. हे बघा, लहान मूर्त्या देखील आहेत, गणपती बाप्पाच्या, लक्ष्मी मातेच्या देखील मूर्त्या आहेत इकडे. सो त्या मानाने आता मार्केटला खरंच गर्दी खूप झाली आहे. आपण बघू अजून पुढे जाऊन आपल्याला काय बघायला भेटतंय. सो चला, तर शॉपिंग वगैरे करून झाली आहे मित्रांनो. आणि शॉपिंगमध्ये तुम्ही बघितलं जास्त काही आपण आतापर्यंत गणपती डेकोरेशनचं सामान दादरला त्याप्रमाणे काही लागलं नाही आहे, कारण का मी पूर्ण तिन्हीच्या तिन्ही कबूतरखान्यापर्यंत फिरलो, एवढं काय डेकोरेशन सामान बघायला भेटलं नाही. फक्त माळा वगैरे बघायला भेटल्या आणि पडदे वगैरे बघायला भेटले. पडद्यांची प्राईस वगैरे जर मीटरप्रमाणे होती तर ती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सांगेल, नाही तर इथे मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिसत असेल. तर जास्त काही दाखवता नाही आलं, कारण का भुलेश्वर मार्केट जसा भरलेला असतो गणपती डेकोरेशनने तसा दादर मार्केटवर भरलेला दिसला नाही मला, कारण पूर्ण मार्केट फिरलो, फक्त इकडे शॉपिंग जास्त होते, म्हणजे कपड्यांची, दागिने, म्हणजे मुलींचे कानातले वगैरे जे सर्व काय असतं ना त्याची शॉपिंग वगैरे जास्त होते. मग त्यानिमित्ताने तोच मार्केट इथं जास्त भरलेला असतो. गणपती डेकोरेशनचा मार्केट अजून लागलेला नाही. मी विचारलं तर त्यांनी सांगितलं की 10-12 दिवस, त्याच्यानंतर 10-12 दिवसानंतर शॉपिंग चालू होईल इकडे गणपतीची. सो ही व्हिडिओ इथेच थांबवतो आता. व्हिडिओ आवडला लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका, बेल आयकॉनवरती घंटा देखील वाजवायला विसरू नका. बाकी भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर, साईराम. गर्दी अजूनही बघू शकता किती गर्दी आहे. हाय हाय, तर गर्दी बघू शकता अजूनही किती आहे. तो परत एकदा दादरला येणार आहे, कारण का आपल्याला अजून एक व्हिडिओ करायला जायचा होता, तो व्हिडिओ आज बनवायचा होता, पण तो परत आपण दुसऱ्या तिसऱ्या दिवशी बनवू. सो हा व्हिडिओ इथेच थांबवतो. चला बाय. अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती घंटा वाजवा. बाकी भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. साईराम.